ह्यानं ह्याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या वरचा राग आहे. हा राग महाराष्ट्रातल्या एक विशिष्ट जात म्हणतो मी, एक विशिष्ट जात प्रवृत्ती जी आहे, जी ब्राह्मण्यग्रस्त म्हणतो आपण, ब्राह्मण्य ही प्रवृत्ती आहे, मी पर्टिक्युलरली सांगतो, ह्या प्रवृत्तीनं संभाजी महाराजांच्यावर राग मनात धरलेला आहे. आणि तो राग का आहे, तर अण्णाजी दत्तो या प्रतिष्ठित अष्टप्रधान मंडळातल्या ब्राह्मणाला संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी देऊन मृत्यूदंडाची शिक्षा दिली. आणि आपल्या ह्या सनातन धर्म जो काय म्हणणारी आहेत सगळी मंडळी, ह्या सनातन धर्म मानणाऱ्या लोकांच्या स्मृती ज्या आहेत सगळ्या, त्याच्यामध्ये ब्रह्म हत्येच्या पातकाला प्रायश्चित्त नाही. आणि भारताच्या हजारो वर्षामध्ये असं घडलेलं नाही. ते शंभूराजांनी केलं. ते का केलं, तर ते न्याय बाजू शंभूराजांची होती. शंभूराजांनी धर्म बाजूला ठेवला आणि न्याय न्यायाकडे लक्ष दिलं आणि त्याला जो स्वतःच्या प्राणावर उठला होता, जो स्वराज्य अण्णाजी दत्तो या मोगलांच्या पदरात घालणार होता, त्याला हत्तीच्या पायी दिलं. त्याचा राग मनात धरून आजपर्यंत शंभूराजांचं जीवन काळापासून ते आज तागायत शंभूराजांची बदनामीची केंद्र ह्यांनी चालवलेली आहेत. ही चालवलीत कुणी कुणी? मल्हार रामराव चिटणीस कोण आहे? अण्णाजी दत्त कोण होता? सावरकरांनी काय लिहिलंय त्यांच्या पुस्तकात शंभूराजांच्या बद्दल? गोळवळकरांनी काय लिहिलंय बघा, वाचा तुम्ही बंच ऑफ थॉट मध्ये. ते काय चांगले उद्गार काढलेत का शंभूराजांच्या बद्दल? चांगलं लिहिलंय का? धनंजय किराणी सुद्धा तसंच लिहिलंय. आणि कुठेही काहीही लिहितात. नाटकं जी सगळी लिहिली गेली शंभूराजांच्या बद्दल, ही काय कुठल्या मुसलमान मुसलमान व्यक्ती, शंभरच्या वर नाटकं आहेत शंभूराजांच्यावर. परवाच एक मला नाटक म्हणलंय, रायगडची राणी नावाचं नाटक लिहिलंय, येसुबाई साहेबांच्या जीवनावरचं नाटक, त्यात संभाजी महाराजांची बदनामीच बदनामी आहे. राम गणेश गडकर याचं राजसन्यास हे नाटक आज आपण वाचू शकत नाही, इतकं संभाजी महाराजांची बदनामी केलेली आहे. ही सगळं लिहिणारी कोण आहेत? चित्रपट जे काढले मोहित्यांची मंजुळा आणि थोरातांची कमळा, हे काढणारे काय मुसलमान आहेत का? संभाजी महाराजांची बदनामी करणारी काय मुस्लिम धर्मीय होते का? काय दुसऱ्या अमेरिकेतनं आलेले होते का आफ्रिकेतनं? इथलीच लोक आहेत, इथल्याच मातीतली, इथल्याच मातीतल्या मराठी मराठी लेखणी ज्यांची आहे त्याच मंडळींनी सगळ्यात जास्त संभाजी महाराजांची बदनामी केली. आणि त्याच्यामध्ये एक विशिष्ट जात समूह पुढे आहे. आणि त्याच जात समूहाला ज्या वेळेला वासी बेंद्रे, जयसिंगराव पवार सारख्या संशोधकांनी शंभूराजांचं धवल चरित्र लोकांच्या समोर आणलं, अस्सल चरित्र, स्वातंत्र्यवीर जो आपण म्हणतोय की जे औरंगजेबासंग लढणारा शूरवीर शंभूराजे लोकांसमोर आणला, त्यावेळेला त्यांच्या लक्षात असं आलं ह्या सगळ्या विचारधारेच्या की ह्याचा वापर आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपण त्यांना आपल्या रंगात रंगवलं पाहिजे. आणि म्हणून हे धर्मवीर ही पदवी वगैरे ह्या अशा शेपट्या चिटवायचं चाललंय.